APMC बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात तूरडाळीचे भाव वाढले आहेत. गेल्या महिन्याभराच्या तुलनेत 20 रुपयांची वाढ ही किलोमागे झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून तूरडाळ विक्रीसाठी APMC बाजारात दाखल होत आहे. सध्या 160 रुपये किलोने विक्री होत आहे. गेल्या महिनाभरात तूरडाळीचे भाव वाढले असल्याने ग्राहकांनी देखील पाठ फिरवली. तूरडाळीची आवक कमी झाल्याने भाव वाढले असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
तूर डाळीचे भाव 2 दिवसात 10 ते 15 रुपयाची अनेक वाढ झालेली आहे. मोठे व्यापारी काय सांगायला मागत नाही, कामुळे कशामुळे भाव वाढत चालला आहे ते काही सांगायला मागत नाही. आम्ही मागवतो म्हणले भाव वाढ झालाय, आम्ही मागवतो म्हणले 5 रुपये वाढले, 10 रुपये वाढले असं म्हणून सांगतात आणि कुणी स्पष्ट उत्तर द्यायला मागत नाही. आणि शासनाने त्यासाठी काहीतरी कार्यवाही करावी आणि त्याच्यासाठी काय योग्य ते मार्गदर्शन करून ते कमी रेट आणावे.
पहिले रेट काय होते आणि आताचे लगे वाढले?
पहिला रेट होते 130, 140, 150, ते झाले आता 160, 170, 180.
आवक कशी आहे सध्या?
आवक लई कमी आहे मालाची आणि कशामुळे ते मोठे व्यापारी काय सांगायला मागत नाही.
कुठून कुठून माल येतो?
माल तर पुरे महाराष्ट्रामधनं येतं, जालना, औरंगाबाद, वारसी, लातूर, गुजरात, मध्य प्रदेश, इंदोर, परंतु क्वालिटी आणि भाव कोणी सांगायला मोठे व्यापारी सांगत नाही.
आणि ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहकाची मागणी म्हणतात विचार तूर डाळीचे भाव एवढे वाढ झाली कशामुळे, आम्ही काय उत्तर काय देऊ? जोपर्यंत मोठे व्यापारी आम्हाला सांगत नाही कशामुळे हे वाढ चालली आहे ते पण आम्हाला कळायला मागत नाही.
Loknayak news.